नमस्कार मैत्रिणींनो, राजीज किचनमध्ये पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत. आज आपण इथे अळूची पातळ भाजी म्हणजेच अळूचं फतफतं बनवणार आहोत, जे पावसाळ्यात अगदी आवर्जून बनवलं जातं. चांगला ताजा अळू येतो आणि अळू अगदी खूपच पौष्टिक असतो, भरपूर खनिज असतात त्याच्यामध्ये, त्यामुळे 2-4 वेळा तरी या सीझनमध्ये नक्की बनवावा. याच्यासाठी मी इथे मूठभर शेंगदाणे, 6-7 काजूचे दाणे आणि थोडं खोबऱ्याचे काप 1 तास आधी भिजत घातले होते, ते आधी आपल्याला उकडून घ्यायचे आहेत 2 शिट्ट्या करून कुकरच्या. सेपरेटच उकडून घेतले की त्याचं आपण जेव्हा अळू शिजवतो तेव्हा त्याचा लगदा होत नाही, दाणे वेगळे राहतात. आता त्याच कुकरमध्ये मी नंतर हा अळू शिजवणार आहे. अळू चिरताना हाताला तेल लावायचं, जेणेकरून जर खाजरा असेल अळू तर आपल्याला हाताला खाज येत नाही. त्याचे जे दांडे असतात ते चांगल्या सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे घशाला खवखवत नाही. आता याच्यामध्ये मी 3 ते 4 मिरच्या क्रश करून टाकल्या आहेत, थोडं मीठ टाकलेलं आहे आणि आता पाणी टाकून आपण याला 4 ते 5 शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे चांगला मऊ शिजतो अळू. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे अशा लहान लहान टिप्ससह तुम्हाला माहिती मिळेल. आता अळू शिजलेला आहे, याला चांगला आपल्याला घोटायचा आहे. त्याआधी आपण याच्यात मसाले टाकूया. इथे 2 चमचे मी बेसन घेतलेलं आहे. जर तुम्हाला उपवासासाठी बनवायचं असेल तर तुम्ही इथे राजगिऱ्याचं पीठही वापरू शकता. 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे जिरे पावडर. लाल तिखट अंदाजाने घालायचं आहे, कारण आपण आधी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तो अंदाज बघूनच आपण तिखटाचं प्रमाण वाढवायचं आहे. आता हे छान रवीने घुसळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले आणि जो आपला अळू शिजलेला आहे तो पण एकजीव होईल. तुम्ही हे मिक्सरवर सुद्धा फिरवू शकता, पण मग अगदी ते ग्रेव्हीसारखं होतं. मी अशा प्रकारेच रवीने घुसळून घेते, त्यामुळे छान चव येते अळूची. आता हे चांगल्या गुठळ्या मोडेपर्यंत आपण हे घुसळायचं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया.
फोडणीसाठी तेल तापत ठेवलेलं आहे मी. हिंग, जिरं 1 चमचा, 5-6 कढीपत्त्याची पाने. आता आपलं जे अळू घुसळलेला आहे आपला तो याच्यात फोडणीत टाकायचा आहे. अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशा साध्यासुध्या पण महत्त्वाच्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी येत जातील. आता तुम्हाला जितका पातळ अळू करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे आधीच उकळलेले शेंगदाणे, काजू आणि काप होते ते याच्यात घालायचे आहे. चिंचेचा कोळ आहे अर्धी वाटी, 1 चमचा गूळ. गूळ घातल्याने छान आंबट गोड चव येते आणि चवीपुरतं थोडं मीठ घालायचं आहे. आधी आपण अळूमध्ये मीठ घातलं होतं ते लक्षात घेऊनच मिठाचं प्रमाण वाढवायचं आहे. आता याला छान उकळ्या करायच्या आहेत, 2 ते 3 उकळ्या. तुम्हाला जितका पातळ हवा आहे त्याप्रमाणे करू शकता. अगदी गरगरीत हवा असेल किंवा अगदी थपथपीत हवा असेल तरी करू शकता, म्हणजे भाताबरोबर आणि भाकरीबरोबर तुम्हाला एकाच वेळी खाता येईल. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही कोणत्या प्रकारे अळू बनवता तेही कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे त्या पद्धतीचा पण मी बनवून बघेन. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.